हॅलो यूट्यूब फॅमिली, आज बनवली आपण झणझणीत अशी सोप्या पद्धतीनं कोबीची भाजी. तर चला मग रेसिपी बघू. त्यासाठी घेतली होती मी तीन फुलं कोबीचे. व्यवस्थित त्याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं. स्वच्छ पाण्याने धुवून झाले की इकडं कढाई तापायला ठेवायची. नंतर कढाईत टाकायचे. नंतर हळद घालायची. नंतर चवीनुसार मीठ घालायचं. नंतर एक चम्मच तेल टाकायचं आणि व्यवस्थित आता मिक्स करून घ्यायचं. मिक्स झाल्यानंतर अर्धा ग्लास पाणी घालायचं बॉईल होण्यासाठी. आणि नंतर झाकण ठेवून द्यायचं. चला आता मसाला तयार करून घेऊया. तर त्यासाठी ह्याचा अर्धा एक कांदा घेतला होता मी. नंतर कोथिंबीर, लसण आणि भाजलेले शेंगदाणे घेतले होते. नंतर मिक्सरला लावून घ्यायचे, बारीक करून घ्यायचे आणि घरगुती एक चम्मच गरम मसाला घालायचा. आणि नंतर इथं आपली कोबी पण बॉईल झाली होती, तिला पण साईडला काढून घ्यायचं एका बाऊलमध्ये. आणि त्याच कढाईमध्ये तेल तापायला ठेवायचं. त्यात घालायचे दोन चम्मच लाल तिखट, ते पण व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं. फ्राय झाल्यानंतर आपण जे वाटण तयार केलं होतं ते घालायचं. ते पण व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं एक ते दोन मिनटं. छान तेल सुटेपर्यंत फ्राय करायचं आपल्याला इथं. आणि नंतर थोडं पाणी घालायचं आणि छान आता तरी येईपर्यंत आपल्याला हा मसाला फ्राय करून घ्यायचा. आणि छान आता तेल सुटलं होतं आपल्या भाजीला. नंतर घालून द्यायची बॉईल केलेली गोबी. त्या मसाल्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आणि जेवढी ग्रेव्ही लागेल तेवढं आपल्याला पाणी घालून घ्यायचं. मी इथं दीड ग्लासची भाजी बनवली होती. आणि मंद आचेवर आता पंधरा मिनटं आपल्याला ही भाजी उकळ काढून घ्यायचा. आणि छान आता आपल्याला इथं भाजीला उकळ आला होता. नंतर आपली भाजी इथं आता रेडी झाली होती. नंतर एका बाऊलमध्ये काढून घ्यायचं आणि छान अशी तरी आली होती आपल्या भाजीला. नंतर घालायची थोडी कोथिंबीर घालायची. छान आता आपली भाजी तर रेडी झाली. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्कीच सांगा. Thank you.